Good morning, मी सुवर्णा, तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप मस्त असा जावो. आणि आज आहे बुधवार, तर आता वाजले नाईन थर्टी. अभि जस्ट ऑफिसमध्ये गेला आहे अँड माझं पण अंघोळ वगैरे, देवपूजा वगैरे, नाश्ता वगैरे पूर्ण झाला आहे. आज मी नाश्त्यामध्ये खाल्लं आहे ओट्स, कारण की अभि तो ऑफिसमध्ये नाश्ता करणार आहे, तर मी आज ओट्स खाल्ले आहे. आणि स्कायसाठी पण आता ओट्स बनवणार. स्कायू झोपला आहे, थोड्याच वेळात तो उठेल, तोपर्यंत मी माझी कामं करून घेते. Because तो उठला ना फक्त त्याच्या पाठी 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 बस पाठी, अजून काय नाही. कारण की ॲक्च्युली मी काय केलं आहे त्याचा, मी त्याला जो one hour T V screen द्यायची ना, तो मी त्याला वन वीक झाले बंद केलं आहे. तर आता तो पण काय करणार, तो फक्त टॉईसबरोबर खेळतो या माझ्याबरोबर खेळतो आणि या त्याबरोबर फक्त बडबड बडबड करायला लागते. तुम्हाला दाखवते तो किती मस्त झोपला आहे, तुम्हाला दिसत असेल की नाही. <laughs> तो डोरा त्याचा फेवरेट आहे, तो त्याला घेऊनच झोपतो. त्याच्या आत्तूनी त्याला दिवाळीला गिफ्ट दिलंय तो डोरा. तर आता मला बर कामं करून घ्यायचे. स्काय उठेल तेव्हाच मी त्याचा ओट्स बनवेल. आणि गुड मॉर्निंग, गुड मम्माला हगी करो, मम्मा को हगी, प्यार कर मम्माला प्यार. किती क्यूट स्काय, किती क्यूट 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 क्यूट. हे काय करते, इथे मेडिसिन लावायची स्कायला, आता इथे मेडिसिन लावायची. स्काय ऐकत नाही, ऐकत नाही बाबू. स्कूलमध्ये जायचं जायचं स्कायला स्कूलमध्ये जायचं. रॉकेटवर बसून जा, ओके? हम्म रॉकेटवर बसून जा. ओ कुची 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 कुची, आळस आला, आळस आला, फ्रेश झाली, फ्रेश झाला, फ्रेश झाला, गुड. बस अजून P. Yes, drink water. हो गाईज, आज आता येऊन गेलाय मच्छीवाला, तुम्ही क्लिप बघितली असेल, मच्छीवाला आलेला. तर स्काय खूप दिवस बोलतोय मम्मा मच्छी मच्छी, फिश फिश, तर त्यासाठी मी फिश घेतले. दिसत असेल का नाही काय माहित. तर ही सुरमई घेतली आहे, तर ही सुरमई साडेचारशेची जोडी. त्यांनी मला बाराशे तर मी साडेचारशे रुपये दिले. I hope so बरोबर असेल रेट. ॲक्च्युली मला एवढं माहिती नाही रेटचं. तर मी त्याला सांगितलं थ्री हंड्रेड रुपीज, पण तो बोलला नाही भाभीजी नाही होता है ये वो. तर मी साडेचारशे रुपयेमध्ये सुरमई जोडी घेतली आहे. तर आज संध्याकाळी स्कायूसाठी करणार का, आता तर मी एग बनवले आहे त्यासाठी, तर संध्याकाळी आमच्यासाठी सुरमई बनवणार आहे. सो मी जर तुम्ही बघितलं असं मी फिश घेतलेलं आहे ना, तर मी स्कायूला आता एक त्यामधला फिश फ्राय करून देणार आहे. तसं तर एग त्यासाठी बनवलाच आहे एग मसाला, तर त्याच्यासाठी फक्त एक पीस. तो मला बोलतोय की mamma I want fish fish mamma, तर मी त्यासाठी घेते. तर मी सर्व त्याच्यासाठी मी करते. तसं सर्वप्रथम मी घेतलंय हळद, गरम मसाला आणि थोडंसं मीठ. तर एक पीस त्याच्यासाठीच कर हे करणार आहे, बाकी सर्व संध्याकाळी रात्रीसाठी बनवणार आहे. त्याला फिश खूप आवडतं, खूप आवडतं. तो त्यांनी येऊन बघितलं ना की मी फिश घेतले, तो तो mamma I want fish mamma. मग त्याच्यासाठी फक्त एक पीस. तर हा रवा घेतलाय, बारीक रवा, त्याच्यामध्ये डीप करून फिश फ्राय कर.
Water, water.
चल मम्मा देते, चल.
Water, water, water.
स्कायूला बघा, चला गॅसच्या इथे यायचं नाही, चला बाटी हाय कर सगळ्यांना. तो गेलेला त्याच्या आत्तू बरं खेळायला ना, आत्तू बरं गेला ना त्याचा, आत्तू बरं गेलेला बाबू, येस, तो गेलेला आत्तू बरोबर त्याच्या खेळायला. आत्तू आणि सीनू. सीनू बेबी झोपला नाही? झोपला. सीनू बेबी काय करतोय आपला? हा सायू आहे आजचा लंच कायचा, तर आहे अंडा मसाला, सुरमई फ्राय, डाळ भात आणि चपाती. ममम काबा, चलो आले आले का काऊन चाव खा. ममम कसं बनवलंय? यम्मी.
अर्ध्यांचा झाला ना रेटिंग अप्रायझल, त्याला तेरा टक्के मिळाले निलेशला.
स्कायू
टूथब्रश
नाईस टूथब्रश ना स्कायू.
काही
नाही नाही घे,
कोणतं घ्यायचं?
कोणतं पण घे एखादं. स्कायू काय घेतो तू? <laughs> काय घेतो बोलला?
ज्यूस.
अरे that is not juice, dish wash. चलो. काय आहे स्कायू? फ्रॉग. डराव डराव. वा, किती पूर्ण खजाना ना. ये J C B.
कद्दू कद्दू कद्दू.
No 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 no, इकडे बंद होईल, बंद होईल. नो, इकडे इकडे इकडे. होय, बस बस बस. ये, कम दिस वे. ये, काय करतो तू?
हो, तर आता आम्ही आलो आहे एस मार्टमध्ये ग्रॉसरी शॉपिंगसाठी. तर स्काईने घेतले लॉलीपॉप. स्काई हाय बोल. हॅलो. तर तुम्ही बोलत असेल की मी एवढा वेळ कुठे गेली, तर ॲक्च्युली काय झालं, स्काईवाला स्कायला भरवलं, स्काई गेलेला त्याच्या आजीकडे खेळायला आणि मग त्यानंतर तो आला, मग त्याला आम्ही भरवलं, जेवण भरवलं. मग तो त्याचे डॅडी आले. डॅडीने आम्हाला सरप्राईज दिला लवकर येऊन. डॅडीला जरा हेडेक होत होतं म्हणून डॅडी लवकर आले. आणि मग त्यानंतर तेच मग तो झोपला, उठला, नाश्ता वगैरे. अँड मी आज बनवणार होती सुरमईची ग्रेव्ही आणि तुम्हाला रेसिपी पण शेअर करणार होती, बट अभि बोल अभि बोला चल आपण ग्रॉसरी शॉपिंगसाठी जाऊया. तर त्याला पण जास्त वेळ नसतो ना, मग आम्ही मग मी विचार केला चला आपण जाऊया. मग आम्ही ग्रॉसरी शॉपिंगमध्ये साठी गेलेलो एस मार्टमध्ये. तर मी तुम्हाला क्विकली दाखवते मी काय आणलं, कारण की मी एकदम एव्हरी मंथचं भरून नाही ठेवत, म्हणजे फिफ्टीन डेजनी मी म्हणजे रिफिल करते जे पण ग्रॉसरी संपलं असेल. तर मी तुम्हाला क्विकली दाखवते मी काय आणलंय. हे कोलगेट आणलंय अँड हे एरियल एरियलचं हे लिक्विड आणलंय अँड <coughs> ऑइल तीन पॅकेट आणले, हां तीन पॅकेट आणले. अँड ही साखर, ही साखर फ्री भेटली. ॲक्च्युली काय आहे त्यांचं टू थाउजंडच्या अबाव झाला ना बिल तर तुम्हाला ही साखर फ्री भेटते. तर आमचं फोर थाउजंड अबाव झालंय, तर हे दोन साखर भेटले. हे चिकन वडे, कोंबडी वडे जे आपण बोलतो ते स्कायला भरपूर आवडतात. तो व्हेज, मी व्हेज ग्रेव्ही बनवते त्याबरोबर त्याला मी बनवून देते. अँड स्कायज फेवरेट चना. हे रागी सत्व जे मी स्कायला नाश्त्यामध्ये देते. स्कायचं सगळं खावे. कुरमुरे लाडू अँड चकली स्कायला खूप आवडते. Butter, dish liquid, Dove soap. हा रोस्टेड रवा आहे, बारीक रवा स्कायूला लागतो, ते पण स्कायूचंच आहे. <coughs> बासमती राईस माझा संपलेला त्यासाठी. हे एअर फ्रेशनर वॉशरूमसाठी. अँड हे घी, गोवर्धन घी मी यूज करते. ॲक्च्युली माझ्याकडे अर्धा लिटरचं अजून आहे, तर हे मी एक्स्ट्रासाठी आणलं आहे. अँड अजून काय आणले आपण? हां, मी थोडेसे तिथे आहे ना एस मार्टमध्ये ना ऑफर्स चालू आहे. म्हणजे एक टॉप घेतला, म्हणजे टॉपमध्ये मी तुम्हाला सांगते, एक टॉप घेतला तर सिक्स्टी पर्सेंट ऑफ, दोन टॉप घेतला तर सेवन्टी पर्सेंट ऑफ आणि तीन घेतले तर फाय हंड्रेड रुपीजमध्ये भेटतात. तर मी त्यामध्ये <clears throat> दोन टॉप घेतले आणि असंच काहीतरी छोटं मोठं घेतलंय. तर परत आईस्क्रीम पण घेतली आहे, ती फ्रीझरमध्ये ठेवले. तर तुम्हाला मी दाखवते माझा बिल किती झाला आहे. Four thousand two hundred fifty two rupees. तुम्हाला दिसतंय का नाही I don't know, एवढा बिल झालाय.
चला आता आम्ही जेवून घेतो आणि हे मी लावून टाकते. बाय. हॅलो गाईज, तर होप सो तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील, आमचे डेली व्लॉग्स. तर प्लीज प्लीज तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरबरोबर, फ्रेंड्सबरोबर, सगळ्यांबरोबर तुम्ही आमचे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मेन तर. आणि खूप जण असे व्हिडिओज बघून जातात पण अजूनपर्यंत त्यांनी सबस्क्राईब केलं नाही, तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. अँड चला मग उद्या परत भेटू एक नवीन व्हिडिओ बरोबर. Till then bye, say bye.
Bye.
Bye.